वस्तू आणि सेवा कर रचनेच्या सुसूत्रीकरणाला वस्तू आणि सेवा कर परिषदेच्या छप्पन्नाव्या बैठकीत मान्यता देण्यात आली आहे. यापुढे फक्त पाच आणि अठरा टक्के अशी दोन स्तरात जीएसटी कर आकारणी होईल, असं केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सांगितलं आहे. ही सुधारणा बावीस सप्टेंबरपासून लागू केली जाईल. वैयक्तिक विमा, सावधी विमा, युलिप अथवा एन्डोवमेंट पॉलिसी, कौटुंबिक, ज्येष्ठ नागरिकांचा विमा तसंच पुनर्विमा यासह सर्व वैयक्तिक आरोग्य विमा पॉलिसी यांना वस्तू आणि सेवा करातून सवलत देण्यात आली आहे. सामान्य माणसाला परवडणारा विमा मिळणं आणि विम्याची व्याप्ती वाढण्याच्या उद्देशानं हे बदल केल्याचं सीतारामन यांनी सांगितलंय. जीएसटी बदलामध्ये तेहतीस जीवरक्षक औषधांवरील कर बारा टक्क्यांवरून शून्य तर कर्करोग, दुर्मिळ आजार आणि इतर गंभीर आजारांवर वापरल्या जाणाऱ्या तीन जीवरक्षक औषधांवरील जीएसटी पाच टक्क्यांवरून शून्य करण्याची घोषणा केली आहे. इतर सर्व औषधांवरील कर बारा टक्क्यांवरून पाच टक्क्यांपर्यंत कमी करण्यात आला आहे. वैद्यकीय शस्त्रक्रिया, दंतोपचार, पशुवैद्यकीय हेतूंसाठी वापरल्या जाणारी वैद्यकीय उपकरणं आणि साधनं यावरचा कर अठरा टक्क्यांवरून पाच टक्के करण्यात आला आहे. याशिवाय केसांना लावायचं तेल, साबण, shampoo, toothpaste, toothbrush, cycle, स्वयंपाकाची भांडी आदी घरगुती वापराच्या वस्तूंवर पाच टक्के जीएसटी असेल. सामान्य मध्यम वर्गाला दिलासा देणारे अन्य महत्त्वपूर्ण निर्णय देखील बैठकीत घेण्यात आले आहे. त्यानुसार वातानुकूलित यंत्र, दूरचित्रवाणी संच, डिशवॉशर, लहान चारचाकी, मोटरसायकल यांच्यावरचा अठ्ठावीस टक्के जीएसटी कमी करून तो अठरा टक्के करण्यात आलाय. सिमेंट आणि तीन चाकी वाहनांवरील करही अठ्ठावीस टक्क्यांवरून अठरा टक्के करण्यात आलाय. अप्रत्यक्ष कर रचनेतील बारा टक्के आणि अठ्ठावीस टक्के दर रद्द करून पाच टक्के आणि अठरा टक्के करण्यात आले. तसंच सध्याचे चार टप्पे कमी करून दोन वर आणण्यात आले आहे. पान मसाला, तंबाखू उत्पादनं, सिगारेट तसंच साखरयुक्त पेयांवर चाळीस टक्के विशेष जीएसटी दर आकारला जाईल. तसंच बाराशे सीसी पेट्रोल आणि पंधराशे सीसीपेक्षा अधिक क्षमतेच्या डिझेल कारवर चाळीस टक्के कर लावला जाईल. त्यामुळे या वस्तू महागणार आहे. जीएसटी कर रचनेतल्या सुधारणांचं सर्व क्षेत्रातून स्वागत होत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या सुधारणांचं कौतुक केलं आहे. जीएसटीचे दर कमी करण्याचा निर्णय सर्वांसाठी फायदेशीर ठरणार आहे. जीवनमान सुलभ करण्यासाठी दरांचं सुसूत्रीकरण आणि सुधारणांसाठी एक सविस्तर प्रस्तावही तयार केल्याचं पंतप्रधानांनी समाजमाध्यमावर म्हटलं आहे. परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांनी जीएसटी मधला बदल जीवन सुलभ आणि व्यवसाय सुलभ करण्याच्या सरकारच्या प्रयत्नांवर मोठा प्रभाव टाकेल अशी प्रतिक्रिया आपल्या समाजमाध्यमावर दिली आहे. तर जीएसटी मधली सुधारणा ही एक परिवर्तनकारी पाऊल असून शेतकरी, एमएसएमई, महिला, तरुण, मध्यमवर्गीय या सर्वांनाच दिलासादायक असल्याची प्रतिक्रिया केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी दिली आहे. जीएसटी सुधारणांमध्ये कर्करोग आणि दुर्मिळ आजारांच्या उपचारांसह छत्तीस जीवनरक्षक औषधांवरचा जीएसटी शून्य टक्क्यांपर्यंत कमी करण्यात आलाय. त्यामुळे सर्वसामान्यांच्या आरोग्यसेवेवरचा खर्च कमी होईल आणि जीवनमान सुधारेल, अशी प्रतिक्रिया केंद्रीय आरोग्यमंत्री जे पी नड्डा यांनी दिली आहे. जीएसटी कर रचनेतल्या सुधारणेमुळे देशातल्या प्रत्येक कुटुंबाला मदत होणार असल्याची प्रतिक्रिया माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी दिली आहे.
हमारे मध्यम वर्गीय परिवारों के जीवन में काम में आने वाली हर चीज, चाहे खाने से संबंधित हो, चाहे पहनने से संबंधित हो, चाहे बच्चों की पढ़ाई से संबंधित हो, तो हर चीज पर जीएसटी की दरें एक बड़ी मात्रा में कम की गई है, जिससे हमारे मध्यम वर्ग परिवारों के जीवन में एक बड़ी खुशी की लहर है।
या सुधारणा म्हणजे कर व्यवस्थेतलं एक धाडसी पाऊल असून यामुळे मागणीला चालना मिळेल तसंच संबंधित प्रक्रिया सोप्या होतील, अशी प्रतिक्रिया फिक्कीचे माजी अध्यक्ष शुभ्रकांत पांडा यांनी दिली आहे. लहान व्यापारी, ग्राहकांसह भारताच्या अर्थव्यवस्थेला फायदा होणार असल्याचं ऑल इंडिया ट्रेडर्स कॉन्फेडरेशननं म्हटलं असून त्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे आभार मानले आहे.